नाशिक आयुक्तालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू. खासदार भगरे सर व जे संघटनेचा जाहीर पाठिंबा. आंदोलनकर्त्यांच्या बिऱ्हाड मोर्चास प्रशासनाने नाकारली परवानगी. नाशिक येथील आदिवासी विकास विभाग आयुक्तालयासमोर 1791 पदभरती, शैक्षणिक सुविधांचा अभाव आणि शासकीय सेवांतील खाजगीकरणाविरोधात आदिवासी समाजाच्या शेकडो नागरिकांनी शांततापूर्ण धरणे आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन तुळशीराम खोटरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाले असून जे संघटनेने या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. गोल क्लब मैदानावर मागील अनेक दिवसापासून सुरू असलेल्या बेमुदत आंदोलनाला आता अधिक तीव्र व निर्णायक स्वरूप प्राप्त झाले आहे. शासकीय यंत्रणांकडून वारंवार आश्वासने दिली जात असली तरी त्यांची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. जय आदिवासी युवा शक्ती सेना जय संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते आंदोलनस्थळी उपस्थित राहून आंदोलनाला बळ देत आहेत. संघटनेने जाहीरपणे सांगितले की या आंदोलनामागे आमचा ठाम पाठिंबा आहे. हा लढा शिक्षण, न्याय आणि हक्कासाठी आहे. शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल. शांततेत पण तीव्र निर्धाराने चाललेल्या आंदोलनात सहभागी असलेल्या महिलांनी शांततेचे मात्र ठामपणे आपली भूमिका मांडली. कोणताही अनुचित प्रकार न घडता घोषणांद्वारे व लेखी निवेदनांच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्यात आले आहे. आंदोलनास्थळी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भगरे सर यांनी भेट देत आंदोलनकर्त्याची बाजू ऐकून घेत अधिकारी यांना बोलवून निर्णय घेण्याची मागणी करू लागले आहेत व आश्वासन देखील दिले आहे. हे आंदोलन केवळ भरतीसाठीच नाही तर आदिवासी विद्यार्थ्यांच्या भविष्याचे रक्षण करण्यासाठी आहे. खाजगीकरणामुळे आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. आम्ही हा अन्याय सहन करणार नाही आणि लढा निर्णायक होईपर्यंत मागे हटणार नाही, असा ठाम इशारा आंदोलनकर्ते नेतृत्व करणारे तुळशीराम कोटरे यांनी दिला आहे. Girna varta news सहसंपादक पुंजाराम खांडवी, कळवण.
आपण रोजंदारी वर्ग 3 व 4 यांच्या जे लढाऊ आमचे मित्र नेतृत्व जे आहे TC Potre साहेब यांनी जे उपोषणाचा हत्यार उपसलं, तर त्या लढ्यासाठी महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून इथे आपले बंधू आणि भगिनी इथे उपस्थित झाले. आता पोटरे साहेब जरी इकडे उपोषणाला बसले असतील तरी तिकडे आदिवासी विकास भवनला आपले असंख्य बंधू आणि भगिनी तिथे आपला लढा देत आहेत. तर प्रशासनाला आणि संबंधित विभागाला जाग यावी आणि आपले जे वर्ग 3 व वर्ग 4चे जे कर्मचारी आहेत, जे 10 वर्षे असतील, 13 वर्षे असतील, सर आता ते योगिता बाली ताईंनी सांगितलं की एक 13 वर्षाची पण जी भगिनी होती तर ती तिलाही कार्यमुक्त करण्यात आलं. तर असे बरेचसे आपले बंधू आणि भगिनी आहेत, तर त्यांच्यावर ही जी वेळ आली, जे उपोषणाचं तुम्हाला हत्यार उपसावं लागलं, तर या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण जो लढा उभारला यासाठी आपल्याला यश नक्कीच येईल. आपण ही संयमाची लढाई जी आहे ती अशीच चालू ठेवावी. आणि आताच गायकवाड साहेबांनी सांगितलं की सगळ्या संघटना असतील, आपले सगळे असंख्य कार्यकर्ते असतील, आदिवासी बचाववाले असतील, पक्षावाले असतील, सगळ्यांचं सहकार्य तुम्हाला लाभेल. कारण ही एकट्याची लढाई नाही तर ही संपूर्ण समाजाची लढाई असून या लढाईसाठी सगळेच तयार आहेत आणि हे आपले जे काही प्रश्न आहेत हे आपण मार्गी लावण्यासाठी हा जो पुढाकार घेतला याबद्दल तुमचंही कौतुक केलं पाहिजे, सगळ्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं पाहिजे. वर्ग 3 वर्ग 4चे जे कर्मचारी असतील त्यांना जो कार्यमुक्तचा आदेश प्राप्त झाला ही खरंच खेदाची बाब आहे. त्यांच्यावर होणारा अन्याय लक्षात घेता हे कुठेतरी थांबलं पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे, सरकारला जाब आपण विचारला पाहिजे आणि आपल्या हक्काचं जे आहे ते आपल्यापासून का हिरावून घेत आहेत.